बाई टीव्ही मध्ये देखरीचो ओ महादेव दारू पिलो काय?
हा.
टेन्शन छे, वो टेन्शन छे पण ये लबाड लोक असे दुसरे नाही करत है. ईश्वर सिंह महाराज भजन का लबाड दुनिया बालट वेगी छ कलियो पोरो रे कोणी का दुनिया लबाड छ.
वा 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 वा. हव.
लबाडेर लार मत लागा,
हा.
लबाडेर लार लागे ती आपण से चलो जावच.
शे जाव तसे.
संगत सजन की करले जलम का सार्थक चुकरले.
वा.
और एक संगत सजनेर करनू अब याला मग किचन लावून महादेव दारू पिलो काय दकाळ बिरा सो शास्त्र अठरा पुरा निर्मय लबाड का बोलच किचर मारू आता मग खरं वातेन काय रे हे भजना कोर्टे बी जायनी केस काही जायनी कोणी की कत केस किती आमार आणि क्या टेजे पर्या युट्यूब एम भजन झारोच कधी तर मार भारतीय भाई कारा कोणीर माई कोई सांभळच आपण मुरग्या नाही बोलिया महादेव दारू पितोच का ना तम बाई पुरी सांभळे वा काही कुणसो उपदेश दिये काय ज्ञान सांभळी आपण आपणच काय.
हव. मारे छे नि महाराज. हा हा. बसार बरोबर. हा. वा. बाई पुरी काही केली. महादेव दारू पितो આપણે नक्की काही केलं कर.
अरे बाबा दैत्य गुरु शुक्राचार्य संजीवनी विधा ओमा गमा नाको समुद्र मंथन किदे ओरे माहिती दारू निकळो अमृत निकळो विष निकळो.
हम्म. वा. वा.
अमृत मात्र देवलोक पिलदे झल्ले गे आणि वीस मात्र
झल्ले गे दैत्या
वीस मात्र भगवान कंटेर मै लिहिलो नीलकंठ वेगो उपिलदो भगवान.
माधव.
आणि दैत्या दारू कसं दैत्या जे दैत्यार नाही पडू करे दारू दारू म्हणे क्यार मारू.
वा.
प्यारे बे सजनो अवे तो या चित्राती कार्यक्रम चालू छ. धन्यवाद छ.
हा बर.
गोपाल कृष्ण भगवान की जगद्गुरु सेवालाल
जय महाराज की जय.
पंढरीनाथ भगवान की.
जय.
संगत करमत कोटीर पराळी ए दुनियारी रीत वलाटी रा संगत करमत कोटी
पराणी दुनिया
संगत कर
पराणी हे दुनिया
ए संगत करमत कोटी
पराणी दुनिया संगत कोटेरी मत कर रे पराणी ए दुनिया रीत वलटी.
आवा. अरे भाइयो, संगत करमत कोटी पराणी, दुनियारी रीत वलटी.
हव वलटी छ.
संगत बड़े की करना तो बड़े बड़े बढ़ जाए, संगत बुरे की करे तो घटत घटत घट जाए.
वा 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 घटत घटत घट जाय.
पहले भाई सज्जनों,
हव
संगत संगत केर करणू आचे मन क्या संगत करणू.
के हव
संगत करमत कोटी रे पराणी, दुनियारी रीत वलटी.
वा
दुनिया रीत वलटी छ. सगे बाईन बल्ला केरो,
हा
ए साळे लसण मान,
बोल बोल
ए याडी बाप तो भीक मांग रे, ए ससरे कायल,
वा रे वा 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 बोल बोल
बापे न चली लंगाई.
रे पराणी हे दुनिया रीत वलटी ए संगत कोटेरी मत कर रे पराणी ए दुनिया रीत वलटी.
सगे बाई को बुरा बोले, साले कुशन माना, माँ बाप तो भीख मांगे, ससरे को जमखाना. अभी अभी जबच्या सासरवाडी माझा देश आहे, माझ्या सासू सासऱ्यावर प्रेम आहे, माझ्या मेहुणी मेहुण्याशी प्रेमाने वागेल, माझ्या माय बापाशी घरातून बाहेर बाहेर हाकलावून देईल, यातच माझे सौख्य समावले आहे.
वा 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 वा
कोणी का?
हा बे
सासरवाडी माझा देश आहे. कोई सासरवाडी सासरवाडी मारो देश, सासरवाडी मा ज्यादा गमणूक वेला गमणूक.
देश वेळा
माँ बाप तो भीख मांगे, ससरे को जमखाना, बापे नीचे आणि लंगोटी, ससरे जाओ भुकराओ,
वा आओ आओ
वह कपड़ा ले लो.
वा
सासू ना सासू ना यार सर याडी बापून बोले री, सगळी बोले कपडा लाई री, साळी सर मानाव साडू ना साळी न कुकडो बेनेन वरो फोन भी वटाई नहीं.
बोले नी वा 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 आओ हम्म वटाई नी
बाय रेंजर बाईचे गडबड चालू छ,
हा बाय दुमार बोलू.
थोडा थांबन दी मिनिटे लगा. कोणी के साळी गडी गडी हॅलो बिया कधी शायचो कच्चो આપણું વદન ચડો જો ગાવરાની કુકડો टाटा के जल्दी आओ जल्दी.
हा कत छो हा वे
इच ससरेन जमखाना ससरेन
जमका
संगत करमत कोटीर पराणी, ए जेर लाव वन चमकाव वात कर तेडी.
बोल बोल.
हरी नाम का नाही सामळे निकाले न पागडी. आये मेरी आवाज
पराणी ए दुनियारी दवलती ए संगत तेरी मत कर रे पराणी ए दुनियारी दवलती.
अरे सज्जनो, जेर लाव वन चमका वात कर तेडी.
वा वा वा.
हरी नाम तो सामळे नि कानेन पगडी.
पग चमकाव.
जेरो लाव वन चमकाव. આપણે सीजनेर में कोई कर्ज बाजारी तो वन चमकाव वात कर तेडी.
चमकाव. तेडी.
ये मेरी आवाज आहे चिटी रे पराणी कोणी का ये मेरी एकदम आपणे का ना चिटी आवाज परे भैयो सज्जनो जगेरे में साड्या सरीक लोक गणे कुदरे गणे
वा वा. काहीच कुद
आ गणपत मामा एक जण साड्यान कशी चिटी लावी.
हा
ये हाटे कोणीतरी खारा लाय खारा लाय जको वाटे पर पडगो वाटे पर पडगो जको वो साळ्यान लाभगो वासे ती.
चिटी लागती लाय पळ वर वासे ती उपाडली लाभ हव
अब साळ्यान लाभगो जको साळ्या केरो खिसे मारो मल लायसन मळी मल लायसन मळी साळ्या कर मल लायसन मळी.
लायसन म्हणजे की के हव वा
अब लायसन मळी तो अब विचार करवा वाचे वाळो भणू फाडे वाळो न भणू पण जारो साळ्या जारो साळ्या वाटे पर काही कतरी कतरा बळे कोरे ग काय वांदर बळे बळते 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 जारे कधी जारो बा काय काय छी कलागो म्हणून लायसन मळगीच इथे लायसन आपण कलागो तालुक्यारो एखादी मग कलागो आणि असो आमदार छू लायसन म्हणून मळगीच कलागो मग कलागो पतंग रोडे पर या वाळो गाडी पकडे वाळो मग पतंग चुको लागो लायसनचं मार्ग ठीक छे लागो अंग चलो गो अंग चलो गो वांदर बळगे वांदरे फाडता ही नाही वाटे कतरा बळगे कतरा गेला गो काही जे भाग लागो मग लायसन मळीच लायसन लायसन मळीच निघला ठीक छे कतरी कतरा गेला ठीक छे लायसन तर काय कसे लायसन ही दे खारार कागद कतरी कतरा लिहिले हातेर बाई असो लायसन फाडे एक कतरा ओवडी एक कतरा एवढी लायसन फाडगी लायसन
वारे वासल्या हा न म्हणू जारो भळगे हवे हा आमदार उदार वा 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 हव ठीक हवे काहीच करतो आहे नाही. हा हवय ठीक છે दकाल कसे कागद वा वा जिने तीन झगडे एक फाडे
अरे बोले सज्जनो लायसन कोई भी फाडा कस कोई भी
फाडे ना
सरकारी गावडी रगीळेरी आ गावरानी गावडी दूधे अरे सरकारी गावडी रोगी,
गावरानी गावडी दूध देनी.
अरे सरकारी गावडी रोगी,
गावरानी गावडी दूध देनी.
सरकारी गावडी रोगी.
गावरानी गावडी दूध देनी.
ओ गावडी रोडे माई दूध भरो
हा हा.
अन बवले तिचा जोडा छुटो वेरो.
बोल बोल बोल.
गावडी दूध पिये
गावरानी गावडी दूध देनी.
चाल सरकारी गावडी रोगी.
गावरानी गावडी दूध देनी.
सरकारी गावडी बाई वो कर्तव्य पण આપણે मोरो घी वेईनी, सरकारी गावडीर घी वेईनी ना गावरानी गावडी दूध देरी कोणी देर दूध ता केले पण दूध दे रे कोणी पण काही कर बाई बाहेर बाई लढाई आवडा को दुरा कोणी का आवडा को दुरा सरकारी आणि गावरानी गावडी माही फरक दे का कोणी का.
वेणी वेणी गावडी कोण आता दूध देईन. हव काही कर. हव वा हा फरक
अब गावरानी गावडी केली गेला छोडो डायरेक्ट वर गावडी कन जावच.
हव जाव तो हुदड का मार मार दूध पिवत.
सरकारी गावडी छोडो नी आंगड्या तुडीन मार पण तो मनक्याला झटका मारायचं कोण काही कळे नाही.
हा हा थोड्या वाल्याने झटका जात मारच काही कळे नाही.
पच जातानी वर वडेन मारे मुंडी सांगून धडको मारायचं.
वा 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 जना ओळो दकाळ जना दूध पिव.
सरकारी गावडी केवढी मार हा जना ओढो वो वाचळे जरा बाजू कर जना दूध वर मुंडेने हात लगाव हात.
हा ले
सरकारी गावडी घी वेणी गावरानी गावडी दूध देणी दूध.
गावरानी गावडी देईन दे
सरकारी गावडी घी वेणी
गावरानी गावडी दूध देणी.
सरकारी गावडी
गावरानी गावडी दूध देणी.
आणि गावरानी वेंगण कोई खायली
वा वा वा
अरे खावच पण खेते आमचे खावच बाई खेते आमचे अरे मोठे मोठे वेंगण चावते
हवे शेनी गावरानी गावडी दूध देणी.
सरकारी गावडी
गावरानी गावडी दूध देणी.
गावरानी वेंगण कोई खायनी ढेर खावच पण खेते छेनी कोणी कोई लाईनी ढेर कोशिश कर रेचा पण मोठे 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 लिया रे पण मोठे मोठे डबर चव देईनी कोणी का बारक्यास बेजरा कोई लायनी
कसे ना छेनी लाईनी बारक्या वेंगण्या आता चव नंगान केक लागेल महाराज चव देईनी. हम्म आप छेनी
आर सरकारी बेजराम चव छेनी.
पण बारका बेजरा गावरानी बारका भेजरा अत्री हास रावणी लागत भाई.
कडी.
हो वेगळे माही घालतो नि पण छेनी मोठे मोठे कतरा युवान घालो काटन वो काही शिजेनी मोठे मोठे छोतरा छोतरा खाऊच नाही बी सोतरा पडत जिरेनी शे असे हे सरकारी आणि गावरानी माई फरक.
छेनी. हा. हा. शिजेनी. वत्रात. हा.
गावरानी माई हमारे आचे त्राती हमारे संतोष महाराज कथा बोलो कच बाळ कथा कच बाळ कथा बोलो कोणी का दैत्य गुरु शुक्राचार्य कथा वगैरे साईड आणि साईड खूप आवाज आपल्या काही पेलो सुट मग कथा बोलवतो.
कथा बोलो. वा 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 वा. हव. हा.
नारद मुनी नारद मुनी पडतो पडतो लंकार बाई आहे तो लंकार बाई
आयो.
धन घेऊ नारदेन आवगो देख लंका रावणे कान
ए बोल.
बोल रे भगवान कमी रे रावण देख केलू रावणेन अन रावण केरो नारद मुनीन
ए बोल बोल.
घालो रे बंदी तेहतीस कोटी लोक घालो बंदी. अरे भयो सजनो तेहतीस कोटी लोक मंदिर में पाच लाख कोटी साठ वीस हजार लाख अतरा धन मात्र रावण तेहतीस कोटी लोक मंदिर में घालो.
घालो. वा. हा.
रावण केला गो नारद नारदजी मारकर काही कमी छे खूप चक लागो नऊ घर मार पायरींच पाच लाख मार भाटारच पाच लाख घर कोणी का पाच लक्ष बाजाराची जेते सात लक्ष विटंबरीच्या पण लागो नारद मुनी केला गो तारे चौकटेर मही तारे घरेर मही गणपती चेरी गणपती धन धन केळू रावणेन रावण केलो नारद मुनीन
काही केला गो. हव. हा. हव. काही ए बोल बोल.
जय रे घरे गणपती जय रे दाढी रावण कैलास पजान महादेव पूजा कर
ए भाई बोल.
फुला चढावा दे लाखो फुल चढाव दे, लाखो फुल चढाव महादेवेर पिंडेर एक दन अनु वेगो प्रसंजेर
ए बोल
एक फूल लागो जण भागे एक फूल लागो जण भागे. सज्जनो, तम जरी पुरे महाराज योई कथा तम सांभळन देखो.
हा देखो
एकदम लाखो फूल मात्रम रावण महादेव चढाव महादेव चढातो चढातो एक कमळेर फुल वेतो कमळेर फुल मात्र रावणेन जड लागे लागो.
हा बर चढावा वेतो काही वा काही वेगो
जड लागे बाद एक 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 जे कमळेर पाकळी रचनी कमळेर पाकळी रावण तोड तोडन बेगे लागो तोड तोडन बेगे कमळेरी एक एक कळी काढान रावण बेगलो बाजू भगवान सुंदर अली कळी हिरा सोरी सुंदर अली कळी एक सुंदर चोरी देख रे वो चोरी लेगो देख रावण
हब ए बाबा
धरी रे कर पाला फुट गोरे मोही सज्जनो, सांभळे तरी कथा भाग विचित्र बोले रे बाई वेळ न घालता वेळ न घालता आगाऊ न करता देखो सांभळे तरी कथाच कथा कुणसी बी छ शुक्राचार्य दैत्य गुरुच देव कच्च शेतच देव्यानीच अनेक कथा कथा शास्त्र परिचिती कर सकाचा पण नवीन कथा तमेन सांभळे न मळी कोणती एरे करता ऊ छोरीच नी रावण मात्र छोरी लंकारमाई कथ मंदोदरी कन जल्ले गो येते ती मंदोदरी काही करच और वाया कुकाई वच ही कार्यक्रम आपण देखाचा परवेश जो ब्रह्मसिंग रूपसिंग जाधव इंद्र सामती तो तो इतराशी सांगावे शाले करून सोडावे सकळ जन.
हवे न घालता वा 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 हवे हवे छ छ हा हा वा काही करच हा वा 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 वा
आपण भजन बोलतो नी गावरानी गावडी दूध देईनी समाज माई खर बात पटेनी
हा व पटेनी
खर बात पटेनी मन क्या विश्वास बेशारी
वा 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 जमाना असोच आहे.
चला ईश्वर ईश्वरची महाराज लबाड दुनिया बालट वेगी सही कलीरो पोरोर
महाराज हवे
घरे माही याडी बाप तो भीक मांगरे कलागो कोणे का असे ए घरे बाई मतरो तांडेर बाई एक मतरो जावच मतरो
हा चार
घरे माई रे एक मतरो ए बाई ए तारे घर गोविंद वसरो
ए घरे माई रे मतारो ए बाई ए तारे माई गोविंद
सासी घरे माई रे एक मतरो
ए बाई ए तारे माई गोविंद बसरो ए घरे माई रे मतारो ए बाई ए तारे माई गोविंद बसरो।
ए ए द्रौपदी पांडवेरो वेतो एक मतरो
बोल बोल
देवा आताणी रे बाजीर पान धापरो
वा वा
देवान तारे घर वसरो
ए बाई तारे माई गोविंद वसरो ए घरे माई रे मतारो ए बाई ए तारे माई गोविंद वसरो।
पाच पांडवर एक मतरो कोणी का
हवे
द्रौपदी आणि पाची पांडवर एक मतरो होत हाताणी भगवान
वसरो
जे सूर्यनारायण थाळी दिन होतो
दीनो
साशी संतोष महाराज तू कती जाण पडेची भजन बोलेची सूर्यनारायण थाळी दिन होतो उताळी वेती कशेर
हवे दीनो उतारे इस्टोलेर भी पितळेर भी चांदी भी हा कसे रहती है
इस्टलेर पितळे चांदीर सोनेर वेती कशेर तो न मरज येतो चान्स मरज येतो नाही त्याला व्यवस्था जनो वो टाइम है प्रिया देखो उथाळी उंद पाणा की कोणी के भगवान हाताळी दिटो भाजीर पान खाताळी डरकारी मारेला का प्रेमेर माई प्रेमेर
वाह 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 हा दीटो वाह वाह ए
और घर गोविंद वसरो गोविंद गोपाला कोणी का हरिचंद्र राजारो एको एक मतरो
वाह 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 हवे ए भाई बो हा हा
तारामती रोहिदास अंडो मगर करो
वाह वाह बोल
स्वतः डीलर मळो कोरे चितारो
ए भाई तारे माई गोविंद वसरो ए घरे माई रे मतारो बाई तारे माई गोविंद
हरिचंद तारामती सोफ्टवेअर में रोहिदास बाळ जातानी कतरे गे वो तो नवखंड कोणी का दसवे खंडेर माही जातानी बाहेर गे.
हवे वा कत हवे
प्यारे भाई सजनो, एक मथुरेती एक मथुरेती उंदूर नाम रेगो युधिष्ठिर नल राजा कोणी का एक मथुरेती नाम रेगो वो नामकरण चली गई नामकरण
हा वा वा हा चले
सुदाम सुदाम सुशेलारो हे तो एका मतरो संसारे माई देखो मणो कोरी चितरो
बोल बोल
देव पोवा काताणी
ए बाई तारे माई गोविंद अवतारो ए घरे माई नायक मतारो ए बाई ए तारे माई गोविंद अवतारो।
भाई सुदाम सुदाम गरीब गरीब मणक्या हजारो धोती वाळो वाळो कोणी का वो न पोवा बांधीन चित्रो कोणी मळो ई प्रेमेर बात केरो छु भगवान वसेर बात केरो छु कोणी का कत देव वसरोच.
हवे वा वा कोणी મળો હવે हा
આપણે सुखदेवजी महाराज बी बरो देव कत वसरोच जेरो आशा लो बापेर मारो नणदेल मारो काम क्रोध भाईन मारो कोणी का येन मारे ती वासना मारे ती आपले माई देव वसच देवा
હવે શેન મારો હા વસે
आणि आपले माई भगवान वसच आणि वो तो प्रेमच प्रेम
હવે
प्रेम नगर सकत प्रेम नगर प्रेम नगर नहीं जाना मुसाफिर
પ્રેમ નગર નહીં જાનો પ્રેમ નગર નહીં જાના મુસાફિર
आवा
પ્રેમ નગર નહીં
चाल प्रेम नगर नहीं जाना मुसाफिर
પ્રેમ નગર નહીં જાના પ્રેમ નગર નહીં જાના મુસાફિર પ્રેમ નગર નહીં
ए प्रेम नगर की नंदिया गयरी
એ ભાઈ બોલ
आ डूबत जाज तरावर मुसाफिर प्रेम नगर नहीं.
प्रेम नगर प्रेम नगर नहीं जाना मुसाफिर प्रेम नगर नहीं.
अरे भाई सज्जनो, प्रेम ती नमुना प्रेम छ.
वा वा वा.
भगवान प्रेम अलग प्रेम नगर नहीं जाना.
हब.
प्रेम नगर की नंदिया गहरी डूबत जहाज तराव मुसाफिर प्रेम नगर नहीं जाना.
हब. वाह.
प्यारे भाई सज्जनों, जे जे आपणाशी ठावे तो तो इतराशी सांगावे शाने करून सोडावे सकळ जन.
हा.
आते ती जे उ चोरी किती ओ मंदोदरी कन चली गीच. प्यारे भाई सज्जनों, आते ती आंगा जे आप संतोष महाराज वो भी આપણે સંભળાવવા છે. પ્યારે ભાઈ સज्जनों, प्यारे भाई सज्जनों, हमारे कार्यक्रम बदल कुमारी सवाती कैलाश जाधव दस रुपया, कुमारी तेजे तेजस तेजस्विनी कैलाश जाधव दस रुपया, कुमारी श्रद्धा कैलाश जाधव दस रुपया. प्यारे भाई सज्जनों, दस दस रुपया तरी धन्यवाद. अत्रा बोलतानी गोपाल कृष्ण भगवान की, जगद्गुरु सेवालाल महाराज की. संतोष महाराज चल.